आनंदराज आंबेडकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मुंबईतील निवासस्थानी घेतली भेट. महिनाभरापूर्वी झाली होती शिंदेंची शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती. बैठकीमध्ये आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा. खासदार सुनेत्रा पवारांची संघाच्या कार्यक्रमाला हजेरी. खासदार कंगना राणावतच्या निवासस्थानी बैठक झाल्याची माहिती. तर माझ्या उपस्थितीचा राजकीय अर्थ काढू नये, सुनेत्रा पवार यांचं स्पष्टीकरण. कीर्तनावेळी काही लोक भांडण्यासाठी आले होते. बाळासाहेब थोरातांनी माझ्याबाबत चुकीचा व्हिडिओ पसरवला, कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांचं वक्तव्य. शिखर बँक घोटाळा प्रकरणी रोहित पवारांना जामीन मंजूर, तर चार्जशीटमध्ये ईडीकडून अनेक चुका झाल्यात, रोहित पवार यांची प्रतिक्रिया. नवनाथ बन राऊतांच्या अंगावरील कचरा देखील नाहीत. नवनाथ बन यांनी संजय राऊतांवर केलेल्या टीकेला शरद कोळी यांचं उत्तर. शरद कोळींकडून नवनाथ बन यांचा सरडा म्हणून केला उल्लेख. बायको कुठे जाते हे मिनिट टू मिनिट विचारत नाही, सुनेत्रा पवारांच्या संघाशी संबंधित कार्यक्रमातील उपस्थितीवरून अजित पवार यांचं उत्तर. पुरोगामी म्हणता आणि संघाच्या कार्यक्रमाला जाता ही दुटप्पी भूमिका योग्य नाही, रोहित पवार यांची टीका. तर खासदार सुनेत्रा पवार शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार मानतात, रुपाली ठोंबरे पाटलांचं उत्तर. मोर्चात बाळासाहेब थोरात यांनी भंडारे यांचे वादग्रस्त वक्तव्यांचे व्हिडिओ दाखवले. भंडारेंना महाराज म्हणणार नाही, थोरातांचा भंडारे यांच्यावर हल्लाबोल. बारामती लोकसभेत आमची जागा अठ्ठेचाळीस हजारांनी गेली. बारामतीच्या निकालानंतर आम्ही मतांची चोरी झाल्याचं म्हटलं नाही, जनतेचा कौल आम्ही मानला, मतचोरीच्या आरोपांवर अजित पवारांचे विरोधकांना उत्तर. सत्तावीस तारखेआधी मागण्या पूर्ण करा, एकदा का अंतरवाली सोडली तर माघार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. तर निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून जरांगे मुंबईला येत आहेत, लक्ष्मण हाके यांचा पलटवार.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.